नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत महाडिक माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. खूप दिवसाच्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा एक छान अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक असं ठिकाण जे खूप जास्त एक्सप्लोअर केलेलं नाही आहे. मित्रांनो, मोस्ट सिनिक निसर्गरम्य ठिकाण म्हणजे मालवणमधील धामापूर गाव. मालवणमधील समुद्र मुख्य आकर्षण असलेले ठिकाण बघून आम्ही खास एक दिवस हे उत्तम गाव एक्सप्लोअर करण्यासाठी ठेवला होता. तर मित्रांनो, गावाचे वैशिष्ट्य म्हणजे सुप्रसिद्ध धामापूर तलाव आणि श्री भगवती देवीचे मंदिर. मित्रांनो, धामापूर गाव कुडाळ रेल्वे स्टेशनपासून 12 किलोमीटरवर आहे, तसेच Malvan बस डेपोपासून 18 किलोमीटरवर आहे. थोड्याशा पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला मंदिराचे दर्शन होते. मित्रांनो, मंदिर खूपच पुरातन आहे. म्हणजे 16व्या शतकात इसवी सन 1530 मध्ये विजयनगरचे साम्राज्य देशमुख देसाई यांनी हा तलाव आणि या तलावकाठी सुंदर देवालय उभारले. येथील आकर्षण करणारे कोरीव कलाकुसर बांधकाम आणि उभे असलेले स्तंभ हे मुख्य आकर्षण. तर मित्रांनो, या मंदिरामध्ये जाताना गेल्यावर मला असं वाटलं की येथील काही घराणे आजही इथला वारसा जपतात. देवीच्या जत्रेला त्यांच्या पालख्या गावामध्ये फिरवतात आणि त्याचे दर्शन देतात. मित्रांनो, दैनंदिन जीवन जगत असताना निसर्ग हा आपला एकमेव मित्र, जो आपल्याला स्ट्रेसमधून बाहेर काढतो आणि उत्तम नवीन अनुभव देतो. आणि हे मंदिरच्या अवतीभोवती फिरताना मंदिराच्या तलावाकाठी बसल्यावर हा अनुभव नक्कीच मिळतो. मित्रांनो, मंदिरात देवी भगवतीची पाषाणात कोरलेली सुबक मूर्ती आहे आणि ह्या ज्या पालख्या तुम्हाला दिसत आहेत त्या वेगवेगळ्या घराण्यांच्या पालख्या आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा जत्रा असते तेव्हा या पालख्या दर्शनासाठी बाहेर पडतात. आम्ही मंदिरात देवीचे दर्शन घेऊन तलावकाठी बसायला गेलो. तलावकाठी बसल्यानंतर एक वेगळीच शांतता, एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये येते आणि हा निसर्गरम्य वातावरण बघताना खूप चांगलं फील होतं.
मित्रांनो, तलावाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे खूप पाऊस पडल्यावर किंवा दुष्काळ पडल्यावर हे पाणी वाहतही नाही आणि आटतही नाही. त्याच्यामुळे पूर्ण मालवणकरांना हे पाणी पुरेसं पडतं आणि हे पाणीच त्यांच्यासाठी जीवनदान म्हणून काम करतं. तर हा सुंदर जो तलाव आहे ह्याचा अनुभव घेताना आम्हालाही खूप छान वाटलं. तर मित्रांनो, गाव आणि मंदिरे एक्सप्लोअर केल्यानंतर आम्हाला घ्यायचे होते मालवणी मसाले. आम्ही या मालवणच्या बाजारात येऊन मसाले घेतले. तुम्हीही घेऊ शकता, होम डिलिव्हरी होते. तर आम्ही घेतल्यानंतर आमच्या ठिकाणी मार्गस्थ झालो. तर अशा प्रकारचा अनुभव आणि अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरण फील करून आम्हाला खूपच चांगलं वाटलं. तुम्हीही या आणि हा फील करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, share करा, subscribe करा. Thank you, धन्यवाद.